आरोग्य आशा सेविकांना राज्य सरकारचा दिलासा, एक ऑगस्टपासून पगारात वाढ, प्रसूती रजा गट विमाही लागू होणार. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. आरोग्य सेविकांना दोन हजार तर आशा सेविकांच्या वेतनात पाच हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही वाढ एक ऑगस्टपासूनच्या पगारात मिळणार असून प्रसूती रजा पाच लाख रुपयाचा गट विमा लागू करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. सामंत यांच्या आश्वासनानंतर पंचेचाळीस दिवसापासून आझाद मैदानात सुरू असलेले आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे महापालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेकडून सांगण्यात आले. विविध मागण्यांसाठी पालिका व राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी गेल्या पंचेचाळीस दिवसापासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. दोन हजार पंधरापासून किमान वेतन, दोन हजार अकरापासून भविष्य निर्वाह निधी व पेन्शन उपदान, प्रसूती रजा, तांत्रिक सेवा खंडित पद्धत बंद करणे, वाढीव वेतन देणे, आरोग्य सेविकांच्या रिक्त पदांवर त्यांच्या सामावून घेणे, गट विमा योजना लागू करणे आदी मागण्यांकडे लक्ष पंचेचाळीस दिवसापासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. मात्र उद्योगमंत्री सामंत यांनी आझाद मैदानात आंदोलनकर्त्यांची भेट घेतली, तातडीने वेतनवाढ लागू करण्याचे आश्वासन दिले, तर उर्वरित मागण्यांची लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्यासाठी पाठवले आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश देवदास यांनी सगळ्यांचे आभार मानले.